आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेह संमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप, डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था. हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय. घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा. असंख्य सुविधा व निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक आहेत. एक विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय. आमचा पत्ता नानस दुमाला, तळेगाव नांदूर, शिंगोटे रोड. संपर्क 9922415568 तसेच 9172260422. धन्यवाद.
मुंबईला गेल्यानंतर आहे आता आपल्याकडची संख्या खूपच
आणि हॅलो सर, इथले जे डॉक्टर आहे ना, ते आहे डॉक्टर, ते काय काय करतात, रेफर करून देतात. थोडंसं जर इथल्या लोकांना तर खूप त्रास होतो आपल्या लोकांना पण ते
बरोबर.
नाही नाही, परवा एक क्लेम होता ना,
आहे.
हा विषय ना फार गांभीर्याने घ्या बरं का.
गर्दीच नाही ते काही.
चंदापूरला आहे का?
नाही नाही, आपलं
माझ्या वाट्याक होईल, मला जर वाघाने.
वखारी आहे आणि तो आहे, काहीच नाही गर्दी.
तिकडे सध्या वाघाचा त्रास.
गुरकुले या युवकाची तो मयत झाला, त्याची बॉडी सापडली. त्यानंतर आज त्यांच्या घरी जाऊन वन विभागाचे अधिकारी असतील, आपले पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, त्या कुटुंबाची भेट घेऊन त्याच्या बाबतीत नेमकं काय घडलं होतं, काल ज्यावेळेस ही बातमी कळाली त्यानंतर आपण तिथं प्रशासनाशी चर्चा केली होती. तर प्रशासनाला प्राथमिक अंदाज देण्यासाठी काही अडचणी येत होत्या, तर त्याचा घातपात झाला आहे का जनावरांनी कुणी त्याच्यावरती हमला केला आहे. तर आज त्याबाबत त्यांच्या कुटुंबाची भेट घेतल्यानंतर एक प्राथमिक अंदाज जो आज पोस्टमार्टमचा रिपोर्ट संध्याकाळपर्यंत प्रायमरी जो आहे तो मिळतोय, पण त्यामध्ये जनावराच्या हमल्यातच तो मयत झाला असं अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आहे. त्यानुसार त्या कुटुंबाला जी काही शासनाकडून मदत देण्यात येईल, जी काही प्रक्रिया आहे त्यामध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना दिल्या असून त्या कुटुंबाला निश्चित आपण त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे. येणाऱ्या काळात त्यांना शासनाची सर्वोपरी मदत दिल्या जाईल.